नमस्कार, Twarika kitchen Marathi आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी डाळ कांद्याची रेसिपी. हे बघा, इथे मी 100 ग्रॅम चण्याची डाळ घेतली होती. 5 ते 6 तास छान भिजवून घेतली आहे आणि छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ कांदा बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे मोठे 3 कांदे आणि मीडियम कांदे असेल तर तुम्ही 4 किंवा 5 घेऊ शकता. एक टमाटर लागणार आहे, सोबतच आपल्याला लागणार आहे 15-16 लसूण कळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि थोडेसे जिरे. डाळ कांदा बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे जिरे, टमाटर, अद्रक आणि लसूण, एक हिरवी मिरची आणि थोडेसे पाणी टाकून आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, आपले वाटण तयार आहे आणि कांदा सुद्धा आपण कापून घेतलेला आहे. इकडे भाजी बनवण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यात टाकत आहे 4 बाउल तेल. डाळ कांद्याला तेल थोडे जास्त लागते. त्यात टाकत आहे अर्धा चमचा राई. राईला छान तडतडू द्यायचे. थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि कापून घेतलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. लो फ्लेमवर कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. कांद्याला जळू द्यायचं नाही, तर सॉफ्ट करायचं आहे. हे बघा, 2 मिनिटांमध्ये आपला कांदा सुद्धा छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता टाकत आहे तयार करून घेतलेले वाटण. 2 मिनिट आपल्याला वाटण सुद्धा छान असं शिजवून घ्यायचं आहे. वाटण छान शिजले तर भाजीला चव सुद्धा खूप छान येते. तर आता आपण टाकणार आहोत सुके मसाले. हे बघा, वाटण सुद्धा छान शिजलेले आहे. आता टाकणार आहोत सुके मसाले. तर मी टाकत आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धनेपूड. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला यावेळी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे छान मसाले शिजवून घ्यायचे आहे. वाटण जळू नये म्हणून मी थोडेसे पाणी टाकत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला होता तर त्यातच मी थोडे पाणी टाकून घेतले होते. सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर टाकत आहे भिजलेली डाळ.
लो फ्लेमवर मसाल्यासोबत डाळसुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. 1 मिनिटभर मी असं मसाल्यासोबत डाळीला छान शिजवून घेतलेले आहे. आता त्यात टाकत आहे पाणी. आता त्यात टाकत आहे पाणी. 2 ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे आणि पाणी मी कोमटच घेतलेले आहे. आता झाकण झाकून मीडियम फ्लेमवर 5 ते 7 मिनिट भाजी छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी तयार आहे. त्यात टाकत आहे मी कोथिंबीर. सर्व करण्यासाठी आपला डाळ कांदा तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.